कधी कधी असं वाटतं का तुला की सगळे पुढे गेलेत आणि तू अजून तिथेच आहेस? सोशल मीडियावर सगळ्यांचं लाईफ परफेक्ट दिसतं, पण आतून मात्र आपण स्वतःलाच विचारत असतो, मी मागे पडले का? जर तुमच्याही मनात कधी हा प्रश्न आला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुढे जाण्याआधी नमस्कार, स्वागत आहे तुमचं B Positive Life या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण सकारात्मक विचारांवरती बोलणार आहोत, जे आपल्याला आयुष्याकडे बघण्याचा, जगण्याचा नवीन दृष्टिकोन देतील, कारण आयुष्य खूप सुंदर आहे. चला तर मग आजच्या गोष्टीचं नाव आहे अंधारातील उजेड. राधा रोज इंस्टाग्राम स्क्रोल करायची. सगळे परफेक्ट दिसायचे. कोणाचं करिअर सेट, कोणाचं रिलेशनशिप परफेक्ट, कोणाचं ग्लो अप. ती हसायची, पण आतून मात्र ती स्वतःला एकच प्रश्न विचारायची, माझ्यात काय कमी आहे? एका दिवशी ती खूप डिस्टर्ब होती. ती छताकडे बघत पडून राहिली. डोळ्यात पाणी, मनात गोंधळ. तेवढ्यात तिच्या आजीने तिला विचारलं, काय ग, एवढी शांत का? राधा म्हणाली, मला काहीच जमत नाही, सगळे पुढे गेले, मी मागेच आहे. आजी हसली. तिने राधाला अंगणात नेलं. अंगणात दोन रोपं होती. एक उंच हिरवं फुलांनी भरलेलं, दुसरं छोटंसं, अजून फुलंही नाहीत. आजी म्हणाली, हे दोन्ही रोपं एकाच दिवशी लावलीत, पण दोघांची वाढ वेगळी आहे, म्हणून छोटं रोप चुकीचं आहे का? राधा शांत झाली. आजी पुढे म्हणाली, प्रत्येकाची वेळ वेगळी असते. काही फुलं लवकर उमलतात, काही उशिरा, पण ती जास्त काळ सुगंध देतात. त्या रात्री राधाने पहिल्यांदा स्वतःवर राग करणं थांबवलं. तिने ठरवलं, मी इतरांशी तुलना करणार नाही, मी माझ्या वेगाने वाढणार. महिने गेले. ती रोज छोट्या छोट्या गोष्टींसाठी प्रयत्न करू लागली. सेल्फ डाऊट कमी झाला, कॉन्फिडन्स वाढू लागला आणि एक दिवस ज्यांना ती परफेक्ट समजत होती त्यांच्यापेक्षाही ती जास्त स्ट्रॉंग झाली होती. कारण ती फक्त ग्रो झाली नव्हती, तर ती आतून हील झाली होती.
मित्रांनो, थोडक्यात काय, तर तुम्हाला कदाचित असं वाटत असेल की आपणही मागे आहोत, पण खरं सांगू का, ते फक्त आपण तयार होत आहोत. देव किंवा निसर्ग कधीही कोणाला रिकाम्या हाताने ठेवत नाही. फक्त फरक इतकाच असतो की प्रत्येकाची येण्याची वेळ ही वेगळी असते आणि त्या वेळेची आपल्याला वाट पाहावी लागते. लक्षात ठेवा, एका दिवसात झाडही मोठं होत नाही, मग आपण कसे होणार? आपण मागे नाही, तर आपण तयार होतो. फक्त थांबायचं नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि हो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली नक्की मला कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.